पुण्याच्या अंडरवर्ल्डमध्ये आज आणखी एक काळं पान लिहिलं गेलं. पहिल्यांदा मामाचा खून झाला आणि आता भाचाही गेला. मागच्या वर्षी गोळ्यांचा वर्षाव झाला आणि वनराज आंदेकर रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. आंदेकर कुटुंब उद्ध्वस्त झालं. आई रडली, बहिणी रडल्या आणि समाजानं पाहिलं की पुण्याच्या रस्त्यावर सूड कसा घेतला जातो. पण ही कहाणी इथंच थांबली नाही. फक्त एक वर्षानंतर गोळ्यांचा पुन्हा वर्षाव झाला आणि यावेळी आंदेकर नाही तर कोमकरांचा वारसदार संपला. गणेश कोमकरचा फक्त एकोणीस वर्षांचा मुलगा आयुष कोमकर रक्ताच्या थारोळ्यात पडला. तोच आयुष ज्यानं आपल्या वडिलांसाठी एक ग्रीटिंग कार्ड निरागस शब्दात लिहिलं होतं. आज तेच ग्रीटिंग कार्ड गणेशच्या हातात होतं. तेच ग्रीटिंग कार्ड हृदयाशी कवटाळून गणेश मोठमोठ्याने रडत होता. मलाही गोळ्या घाला, माझ्या लेकराशिवाय मी जगू शकत नाही. पण दुःख बघा, ज्याने एका वर्षापूर्वी दुसऱ्याच्या लेकराचा देह मातीत मिळवला, आज तोच आपल्या लेकरासाठी दाही मुकून रडत होता. पहिल्यांदा आंदेकर कुटुंब रडलं, आज कोमकर कुटुंब रडलं. रडणं मात्र सारखंच होतं. छाती बडवणं, ओरडणं आणि माझं लेकरू का हिरावलं, हा न थांबणारा प्रश्न. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असणाऱ्या पुण्याच्या रस्त्यावर आज फक्त गोळ्या नाही तर नात्यांची राख पसरली आहे. मामा आणि भाचं हे नातं रक्ताच्या वैरानं संपलं. काल आंदेकरांचा वारसदार गेला, आज कोमकरांचा गेला आणि उद्या कोणाचा क्रमांक लागेल हे कोणालाच ठाऊक नाही. पण या अंडरवर्ल्डच्या खेळात एक गोष्ट नक्की, या सुडाच्या आगीत विजय कोणाचाच होणार नाही. ना आंदेकर ना कोमकर, उरतो तो फक्त एक निराधार आईचा हंबरडा आणि रस्त्यावर पसरलेला मृत्यूचा गारवा. त्यामुळे पुण्याच्या या अंडरवर्ल्डच्या टोळ्यांनी कुठेतरी हे वर्चस्ववादाचं युद्ध थांबवून माणूस म्हणून जगायला हवं असं आम्हाला वाटतं. Ground report, E R news Marathi, Pune.